रावसाहेब रामराव पाटील अर्थात आर आर पाटील, महाराष्ट्राचे लाडके आबा, जिल्हा परिषद सदस्य, सहा वेळा आमदार, ग्रामविकास मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशा सत्तापदांचा प्रवास करूनही आबा शेवटपर्यंत आबाच राहिले. त्यांनी अखेरपर्यंत आपला आबासाहेब कधी होऊ दिला नाही आणि हेच त्यांचं वेगळंपण सिद्ध करतं. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मातब्बर नेते होऊन गेले, पण आर आर आबांसारखा स्वच्छ, प्रतिभा आणि प्रभावाचा मिलाप असणारा, अतिशय साधेपणानं कुठल्याही बळेजावा न करता आयुष्य जगणारा राजकारणी म्हणून आबांचा विशेष उल्लेख करावासा वाटतो. त्यांच्या राजकीय जीवनात डोकावून पाहिलं तर असे अनेक प्रसंग, किस्से आपल्याला ऐकायला मिळतील, ज्यातून त्यांना आपल्या गरिबीची असलेली जाणीव आणि त्यांचा साधेपणा अधोरेखित होतो. असेच दोन प्रसंग आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. R R Aba Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री असताना घडलेले ते दोन प्रसंग ऐकताना आर आर आबांबद्दलचा तुमचा आदर आणि अभिमान कित्येक पटीने वाढलेला असेल. तर पहिला प्रसंग असा आहे की त्या काळात वोडाफोन कंपनीची एक जाहिरात जोरात चालू होती. त्या जाहिरातीमधील पग जातीच्या कुत्र्याने श्वानप्रेमींना अक्षरशः वेड लावलेलं होतं. विशेषतः यात बच्चे कंपनी ही आघाडीवर होती. त्यात आर आर आबांचा लहानगा चिरंजीव रोहितलाही वोडाफोन कंपनीच्या जाहिरातीमधील तो पग जातीतील कुत्रा प्रचंड आवडलेला. त्यांना आपल्या वडिलांकडे हट्ट धरला, आबा मला काहीही करून असलं कुत्रं हवंच आहे. आबांनी पोराला खूप समजावलं, पण तो ऐकायला तयारच होईना. शेवटी त्याचा बालहट्ट लक्षात आल्यावर मुंबईतील चित्रकूट बंगल्यावरची यंत्रणा कामाला लागली. आता असली कुत्री कुठं मिळतात आणि ते कोण विकतं याची माहिती काढण्यात आली. आणि मग काय, एके दिवशी गाडीतून पग जातीच्या कुत्र्याच्या पिल्ल्याचं लाकडाच्या बंद पेटीतून बंगल्यावर आगमन झालं. गोंडस पिल्लू मस्तच दिसत होतं. आबांचा पोरगा एकदम खुश झाला. मग त्याची किंमत किती याची विचारणा झाली. त्या छोट्याशा पिल्ल्याची पाच आकडी किंमत ऐकून आबा एकदम अवाक झाले. मग तसल्या प्रकारच्या कुत्र्यांना खायला काय लागतं, त्यांना औषधं कुठली लागतात, लस कुठल्या लागतात याची विचारणा करून झाली. आता त्या पिल्लाला सांभाळण्याचा मासिक खर्च किती याचा हिशोब करण्यात आला. हा सगळा खर्च ऐकल्यानंतर आबांनी त्यांच्या लहानग्या मुलाला जवळ बोलावून समजावून सांगितलं की बाबा रे, आपल्याला हा खर्च काही झेपणार नाही, आपल्याला नको असली पिल्लं. आबांनी असं सांगता छोटा रोहित फार हिरमुसला, थोड्या वेळासाठी नाराजही झाला. पण समजूतदार पोरानं पुन्हा आपल्या आबांकडे कुत्र्यासाठी कधीच हट्ट केला नाही. आर आर आबा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना Prashant Sajanikar हे त्यांचे स्वीय सहाय्यक होते. तेव्हा घडलेला आणि त्यांनी सांगितलेला दुसरा किस्सा कसा आहे ते पाहूयात. आता चित्रकूट या सरकारी बंगल्यावर आर आर आबा एकटेच राहत असत. मात्र उन्हाळ्याच्या सुट्टीत आबांचं कुटुंब अंजनीहून मुंबईला येत असे. परिवारासोबत भाऊ आणि बहिणींचे पण मुलं येत असत. एरवी शांत आणि गंभीर असलेला चित्रकूट बंगला बच्चे कंपनीमुळे अगदी गजबजून जायचा. एके दिवशी संध्याकाळी सर्व बच्चे कंपनीला घेऊन डिनरला जायचा बेत झाला.
आता निघताना आबांनी माझ्याकडे पैसे ठेवायला दिले होते. एका गाडीत आबा आणि सगळ्या मुली, तर दुसऱ्या गाडीत सगळी मुलं आणि मी, असा आमचा ताफा वरळीच्या कॉपर चिमणी या रेस्टॉरंटकडे रवाना झाला. टेबल आधीच बुक करून ठेवलेला होता. मस्त गप्पा गोष्टी, मजा मस्करी करत सगळ्या मुलांनी जेवणाचा आनंद घेतला. कायम पोलिसांच्या गळ्यात असलेले आबा मुलांच्या सहवासात खुश होते. जेवण झाल्यावर बिल घ्यायला मी गेलो तर हॉटेलवाला बिलच देईना. म्हणाला, आमच्या हॉटेलमध्ये आबा आले हाच आमचा सन्मान आहे. मी त्याला समजावलं, असं करू नका, आबांना ते आवडणार नाही. तरी तो ऐकेना. मग मी आबांना ही गोष्ट सांगितली. ते म्हणाले, असं केलं तर पुन्हा त्याच्या हॉटेलमध्ये पायसुद्धा ठेवणार नाही, असं त्याला बजावून सांगा. शेवटी हॉटेलवाल्याचा नाईलाज झाला आणि त्याने बिल दिलं. मी ते चुकतं केलं. आता खरी गोष्ट पुढे आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही सर्व परत जातानाही आबा पुढच्या गाडीत होते. आबांचा छोटा मुलगा मागे मागच्या गाडीत माझ्या शेजारी बसला होता. त्याने हळूच मला विचारलं, काका किती बिल झालं हो? मी आश्चर्यचकित झालो. आता ज्याचे वडील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री होते, त्या मुलाला कुतूहल होतं आणि काळजी होती की आपल्या वडिलांना ही पार्टी द्यायला किती खर्च आला असेल. आबांचे स्वीय सहाय्यक राहिलेले Prashant Sajanikar यांनी सांगितलेला हा होता दुसरा किस्सा. एक वडील म्हणून आर आर आबांची ही दोन रूपं. आपल्या राजकीय कारकिर्दीत आबांनी कित्येक सत्तापदं भूषवली, मंत्रिपदही उपभोगली, पण आबांनी आपल्या मुलांना कोणत्या संस्कारात वाढवलंय त्याची ही झलक देणारे हे प्रसंग. आजकालच्या साध्या नगरसेवकांच्या दिवट्यांचेही रुबाब पाहिले की आबांच्या आयुष्यातील हे प्रसंग हमखास आठवतात आणि त्यांची तीव्रतेने आठवण येते. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे स्वतःच आबांनी कमवा आणि शिका या योजनेत श्रमदान करून शिक्षण पूर्ण केलं होतं. पुढे राजकारणात आल्यावर सत्तेची एक एक पायरी आबा चढत गेले, पण आपल्या वागण्या बोलण्यात आणि राहण्यात आबांनी कधी सत्तेचा दर्प येऊ दिला नाही आणि कुटुंबाने सुद्धा आबांप्रमाणेच आपला साधेपणा टिकवून ठेवला. आबांनी जीवन जगताना विशेषतः राजकीय प्रवासात काही तत्व आणि मूल्य अंगीकारली होती, जी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी पाळली. आर आर आबांच्या आयुष्यातील हे दोन प्रसंग तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.